नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि सॉईल स्टोरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन आणि मका पिकाचे जे क्षेत्र आहे ते खाली होऊन त्यामध्ये आता गहू आणि हरभरा पिकाची खूप जोरदार तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे क्षेत्रसुद्धा या ठिकाणी खाली झालेलं आहे आणि यामध्ये सुद्धा आता हरभरा आणि गहू पिकाची तयारी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आता यावर्षी सध्याची जर कंडिशन बघितली तर थंडीचं प्रमाण खूप जबरदस्त राहणार आहे आणि आपण इथून पुढे जे काही पिकं घेतो त्यामध्ये हरभरा असेल किंवा मग गहू असेल तर या पिकांना जी काही थंडी आहे त्याची आवश्यकता असते आणि जर चांगली थंडी असेल तर याचं आपल्याला उत्पन्न खूप छान प्रकारे भेटत असतं. तर त्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही गहू पिकाची लागवड करणार असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण गहू पिकाचं जे काही बियाणे आहे तर ते त्यामध्ये कोणते बियाणे चांगले आहे, टॉपचे बियाणे कोणकोणते आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर त्याचबरोबर आता त्यामध्ये कोणत्या प्रकारचं बियाणं आपण निवडायला पाहिजे किंवा मग त्याचे फायदे काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या Soil Story चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची लागवड करत असताना आपण दोन गोष्टीसाठी लागवत असतो. पहिलं म्हणजे घरी खाण्यासाठी किंवा त्याचबरोबर आपण काही शेतकरी विक्रीसाठी सुद्धा लागवड करत असतात. तर आपण जे काही बियाणे निवडलेले आहे किंवा जे बियाणे मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्ही घरी खाण्यासाठी लावू शकता, त्याचबरोबर विकण्यासाठी सुद्धा लावू शकता. कारण जे काही आपण बियाणे सांगितलेले आहे त्याच्या चपातीची चव खायला खूप छान पद्धतीची आहे. त्याचबरोबर याचं जे काही उत्पन्न आहे ते एकरी 25 ते 30 क्विंटलपर्यंत तुम्हाला या ठिकाणी याचं उत्पन्न भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं यामध्ये आपण निवडलेला आहे तो म्हणजे अजित कंपनीचा 102. हा जो काही गहू आहे तो सर्वात पहिलं महत्त्वाचे म्हणजे हा गहू उत्पन्नासाठी खूप छान प्रकारचा आहे. म्हणजे जर तुम्ही एकरीचा विचार केला सरासरीमध्ये तर तुम्ही जवळपास 30 क्विंटलपर्यंत उत्पन्न तुम्ही अजित कंपनीचा हा जो काही 102 आहे याचं तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं जर विचार केला तर याची जी काही चपाती आहे ते खूप चवदार आहे. त्याचबरोबर या चपातीची चव खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मऊ मऊ जर चपाती बघितली तर खूप मऊ चपाती आपल्याला बघायला मिळते. आणि त्याचबरोबर तुम्ही जर खायसाठी लावत असाल किंवा विकण्यासाठी जरी तुम्ही लावत असाल तर खूप चांगल्या पद्धतीचं आहे. कारण खायसाठी जर तुम्ही लावायचा विचार केला तर त्यामध्ये तुम्हाला चवदार चव मिळणार आहे आणि विकण्यासाठी विचार केला तर त्याचं उत्पन्नसुद्धा आपल्याला जवळपास 30 क्विंटलपर्यंत या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजित कंपनीचा 102 या गव्हाची नक्कीच तुम्ही डोळे झाकून या ठिकाणी विचार करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये आपण फिरत असतो आणि मार्केटमध्ये फिरत असताना अजित कंपनीचा 102 हा काही गहू आहे तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये शॉर्टेज बघायला मिळतं. मागच्या वर्षी जवळपास खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजित 102 कंपनीचा हा जो काही गहू आहे याचं शॉर्टेज आलं होतं. तर हे शॉर्टेज का आलं तर याची जी काही चव असेल किंवा याची जी काही क्वालिटी आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे. त्यामुळे तुम्ही अजित कंपनीचा 102 या गव्हाची तुम्ही डोळे झाकून निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी दोन नंबरला ठेवलेला आहे तो म्हणजे श्रीराम कंपनीचा श्रीराम सुपर 111.
हा जो काही गहू आहे या गव्हाची सुद्धा तुम्हाला चपाती खूप चवदार आणि मऊ बघायला मिळते. या चपातीची चवसुद्धा खूप चांगली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही 24 घंट्यापर्यंत जरी या चपातीचा ठेवण्याचा किंवा खाण्याचा विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीची चव आणि चवदार आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चपातीचा कलरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि याच्या उत्पन्नाचा जर तुम्ही विचार केला तर 25 ते 30 क्विंटलपर्यंत तुम्ही याचंसुद्धा उत्पन्न घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, श्रीराम सुपर कंपनीचा हा जो काही गहू आहे तुम्ही खाण्यासाठी किंवा विकण्यासाठी जरी लावला तरी काही हरकत नाही आहे, कारण तुम्हाला याची चव आणि जी काही विकण्यासाठी जे काही उत्पन्नाची तुम्हाला गरज आहे तर ते सुद्धा तुम्हाला 25 ते 30 क्विंटलपर्यंत निघणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही श्रीराम कंपनीचा श्रीराम सुपर 111 याचीसुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं किंवा तुम्ही नक्कीच विचार करू शकता हा गहू लावण्याच्या बाबतीत, कारण मार्केटमध्ये यासुद्धा गव्हाची खूप चांगल्या प्रमाणात मागणी आहे आणि आपण सुद्धा याची जी काही शेतकऱ्यांना लावलेला बघितलेला आहे किंवा याची चपाती आपण खाल्लेली आहे त्यामुळे याची चव खूप चांगल्या पद्धतीनं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बायोसीड कंपनीचा 2005 हा जो काही गहू आहे याचीसुद्धा तुम्ही लागवडीसाठी खूप चांगल्या पद्धतीचा विचार करू शकता. का शेतकरी मित्रांनो, हे जे काही वाण आहे हे श्रीराम सुपर 111 सोबतच मिळतं जुळतं वाण आहे. खायला चांगली चवदार चव आहे आणि त्याचबरोबर चपातीची जी काही चव चांगल्या पद्धतीची चव तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर उत्पन्नसुद्धा याचं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही गहू पिकाची लागवड करत असाल तर बायोसीड कंपनीचा 2005 या गव्हाचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कावेरी कंपनीचा 51 हा जर तुम्ही गहू बघत असाल तर या गव्हाची सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीची चव मिळणार आहे, चवदार चव आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचा जर विचार केला तर उत्पन्नसुद्धा तुम्हाला याचं खूप चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटत असेल पॉईंट सारखेच आहे, परंतु आपण हे जे काही बियाणे निवडलेले आहेत तर हेच आपण पूर्ण अभ्यास करून किंवा आपला अनुभव किंवा शेतकऱ्यासोबत चर्चा करूनच आपण हे निवडलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महिको कंपनीचा जो काही मुकुट नावाचा गहू आहे हा सुद्धा तुम्हाला खायसाठी खूप चवदार आणि याची जी काही चव आहे खूप चांगल्या पद्धतीची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा जर तुम्ही उत्पन्नाचा विचार केला तर उत्पन्नसुद्धा तुम्हाला याचं खूप चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, महिको कंपनीचा एक तर बियाण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि हा जो काही मुकुट नावाचा गहू आहे तर तुम्हाला मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण चर्चा केली किंवा शेतकऱ्यांना अनुभव विचारला किंवा आपला स्वतःचा जो काही अनुभव आहे याचा विचार करता मुकुट नावाचा जो काही गहू आहे खूप चांगल्या पद्धतीचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही आपण बियाणे सांगितलेले आहे या सर्व बियाण्यामध्ये जर माझं तुम्ही सजेशन घेत असाल तर यामध्ये आपण अजित कंपनीचा 102 आणि त्याचबरोबर श्रीराम सुपर 111 हे दोन गहू आपल्याला खूप आवडतात आणि याची जी काही चव असेल किंवा चवदार असेल आणि उत्पन्नासाठी सुद्धा हे दोन गहू खूप चांगल्या पद्धतीचे आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जाहिरातीचा नाही किंवा कोणत्याही प्रकार आपण या ठिकाणी प्रमोशन कोणत्याही बियाण्याचं कोणत्याही औषधाचं करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यामधील तुम्ही कोणकोणते बियाणे लावलेले आहे किंवा कोणते लावणार आहे याविषयी नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.